जय जिजाऊ. मी Doctor Bharti Madhawai, Jijau brigade Maharashtra राज्याची प्रदेश प्रवक्ता. आज महाराष्ट्रात जे चाललंय ते बघून खरंच मन सुन्न होतंय. आज दोन हजार पंचवीसमध्ये हुंड्यासाठी एखाद्या मुलीचा जीव जात असेल तर ती किती दुर्दैवाची गोष्ट आहे. अहो, हुंड्यामध्ये ज्या व्यक्तीनं एक्कावन्न तोळे सोनं दिलं, थाटामाटात लग्न लावून दिलं, फॉर्च्युनर कार दिली आणि अजून कितीतरी बरीच मोठी लिस्ट आहे, तरीसुद्धा मन भरत नाही. किती भिकारी वृत्ती आहे माणसांची. त्या मुलीनं म्हणजे लग्न करून आली आल्यावर खूप मोठ्या विश्वासानं ती त्या घरामध्ये आली होती, पण तिला काय मिळालं तर शेवटी मृत्यू मिळाला. एका एक स्त्री आपल्या तान्ह्या लेकराला टाकून ज्यावेळेस स्वतःचा जीव संपवते त्यावेळेस तिच्या वेदनांचा आक्रोश तिच्या सहनशील सहनशीलतेच्या किती पलीकडे गेलेला असेल याचा आपण विचार करा. खरं तर तिचा बळी फक्त तिने स्वतःने तिचा जीव नाही दिलेला, तर तिचा बळी या हुंडाने, या राजकारण्यांनी आणि या समाजव्यवस्थेने घेतलेला आहे. त्यातच आज सरकारी वकिलांनी जी प्रतिक्रिया दिली ती अत्यंत लाजिरवाणी वाटते. अहो, ज्या घरची सून मीडियासमोर आपल्यावर होणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराची कशा प्रकारे सीमा गाठली हे सांगते, वैष्णवीवर झालेला अत्याचार, तिला झालेली मारहाण, तिला आत्महत्या करण्यास कशा पद्धतीनं भाग पाडला गेलं हे अख्खा महाराष्ट्राने पाहिलेलं असताना सुद्धा वकील आपल्या अशिलाची बाजू मांडताना कोणत्या थराचं वाक्य बोलताय हे सुद्धा पाहायला पाहिजे. अहो, ज्या मुलीच्या अंगावर मारण्याच्या जखमा आहे, तीस व्रण आहे, रबरी पाईपने तिला मारहाण झाल्याचं कोर्टाच्याही समोर आलेलं असताना सुद्धा वकिलांनी आज कोर्टात म्हटलं की जर फक्त नवऱ्याने बायकोला कानाखाली मारलं हा काही छळ होत नाही. मारहाण म्हणजे कानाखाली मारलं असेल किंवा जास्त मारलं हा छळ होत नाही म्हणजे काय? म्हणजे त्या वकिलाची आणि त्याच्या वकिलीची खरंच कीव येते. ज्या वैष्णवीला गरोदर असताना भर उन्हात उभं करण्याची शिक्षा दिली गेली, ती बोलत असताना तिच्या तोंडावर तिची नणंद थुंकते, तिला कुणाशी बोलू दिलं जात नाही, नवरा वेळोवेळी तिला मारहाण करतो, तिला तिच्यावर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडता येत नाही. विचार करा, अशा महिलेला शारीरिक अत्याचार तर होते, पण मानसिक स्थिती काय असेल त्या महिलेची, किती छळल्या गेलं असेल, तिच्या मनावर त्याचे काय परिणाम होत असतील. म्हणून मला वाटतं की जिवंतपणी तिला तिच्या सासरच्यांनी छळलं आणि मरणानंतर तिचं चारित्र्यहनन करून आणि अशा पद्धतीचे विधानं करून हे वकील आणि हे न्यायव्यवस्था तिला छळते. कायदा, सुव्यवस्था, न्याय ह्या गोष्टी मला तर वाटतं फक्त कागदोपत्रीच उरतायत की काय असं वाटायला लागले. कारण वैष्णवी हगवणेच्या जावेनं म्हणजेच मयुरीनं आपली सगळी व्यथा मीडियासमोर मांडलेली आहे. ती ऐकल्यानंतर बऱ्याच जणांचे डोळे उघडलेत, बऱ्याच जणांनी अनेक प्रतिक्रिया दिल्या आहे. महिला आयोगही पुढे आलाय प्रतिक्रिया दे, दे, देण्यासाठी. आता त्यात वैष्णवीची जाव जी आहे मयुरी, ती म्हणते की तिला सुद्धा अशाच पद्धतीने मारल्या गेलं असतं, तिच्याही अशाच पद्धतीने जीव घेतला असता, पण ती त्या ठिकाणून सुटली, तिने आवाज उठवला आणि तिचा आवाज त्यांना दाबता आला नाही. मयुरीच्या धाडसाला खरंच सॅल्यूट आहे, कारण तिने आवाज उठवला वेळच्या वेळीच.
पण मला वाटतं की मयुरीने थोडंसं विश्वासात घेऊन वैष्णवीलाही जर जवळ केलं असतं, तिला होणाऱ्या त्रासाबद्दल ती बोलली असती, तिला धीर दिला असता, तर कदाचित दोघींनी मिळून हा लढा चांगल्या पद्धतीनं त्या लढल्या असत्या. आणि ह्या ज्या गुन्हेगार आहे या गुन्हेगारांना वेळीच शिक्षा झाली असती की नाही हेही सांगता येत नाही, कारण कायद्याची त्या दोघींना किती साथ मिळाली असती हे मला खरंच सांगता येणार नाही. कारण दुर्दैवाची गोष्ट आहे, मयुरी हगवणे म्हणजे वैष्णवीची जाव हिने महिला आयोगाकडे तक्रार सुद्धा केली होती. तिचा भाऊ म्हणजे मेघराज जगताप आणि आई यांनी सविस्तर आपल्या मुलीला म्हणजे मयुरीला होणारा जो त्रास आहे त्याच्याबद्दल पत्र लिहिलं होतं महिला आयोगाला. त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिलेलं आहे की दिनांक सहा नोव्हेंबरला दोन हजार चोवीस मध्येच आमच्या मुलीला सासू सासरे आणि दीर शशांक म्हणजेच वैष्णवीचा पती यांच्याकडून आणि नणंद जी काही आहे तिच्याकडून धमक्या दिल्या जात आहेत की तुला तर बाप नाहीये, तुझा अपंग भाऊ आहे आणि आई यांना आम्ही आमच्या आमच्याकडे असलेल्या बंदुकीनं उडवून टाकू, गोळी मारून टाकू आणि आमच्या मागे खूप मोठा राजकीय पाठिंबा आहे, तू आमचं काहीच बिघडू शकत नाही, अशी धमकी त्यांनी मयुरीला दिलेली त्या पत्रात त्यांनी लिहिलेलं आहे. एवढंच कशाला, तर ज्यावेळेस तिचा पती घरी नसताना दीर शशांक आणि सासरे यांनी तिला मारहाण केली आहे, तिने त्या पत्रात लिहिलंय तिच्या घरच्यांनी की तिच्या खाजगी भागावर सुद्धा त्यांनी लाथांनी मारलेला आहे. ती पळत असतानाचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. हे सगळं स्पष्ट स्पष्ट असताना, पत्र महिला आयोगाकडे असताना खरं तर त्याची दखल वेळीच का घेतली गेली नाही, की या सगळ्या नालायक लोकांना पाठीशी घालण्याचं काम केलं जात होतं? कारण या सगळ्यांना माहीत होऊन गेलंय, महिला आयोग असेल किंवा राजकारणी असेल, या सगळ्यांना माहीत होऊन गेलेलं आहे की उद्या जर काही झालं तर सोशल मीडियावर आपल्यासारखे लोक दोन चार दिवस येतात, बोंबा मारतात आणि नंतर सगळंच काही ठीक होतं. कोणी काहीही आपलं बिघडू शकत नाही, आपलं कोणी काहीच वाकडं करू शकत नाही. म्हणून महिला आयोगाने सुद्धा झोपेतच राहिलेलं आहे, त्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे, कारण यांना प्रामाणिकपणे काम करायचंच नाहीये. बायका मेल्या तर मरू द्या, जीव देत असतील तर देऊ द्या, त्या मारल्या जात असतील तर मारू द्या, हुंडाबळी होत असतील तर होऊ द्या. महिला आयोग फक्त सध्या झगामगा मला बघा एवढ्या पुरतंच मर्यादित राहिलेलं आहे. म्हणून मला वाटतं की जितके हगवणे कुटुंब वैष्णवीच्या मृत्यूला जबाबदार आहे तितकीच जबाबदारी महिला आयोगाची सुद्धा आहे. त्यामध्ये तात्काळ म्हणजे खरं तर महिला आयोगांच्या अध्यक्षांचा राजीनामा घ्यायला हवा आणि त्या ठिकाणी खरंच म्हणजे ज्यांना महिलांची काळजी आहे, महिलांसाठी पोट तिडकीने काम करणाऱ्या अनेक महिला असतील किंवा जबाबदार महिला सुद्धा राजकारणामध्ये असतील, त्यांना ते काम द्या, जेणेकरून महिला आयोगाचं काम आजपर्यंत जसं जळालं तसं महिला आयोगात अजून अनेक महिलांचे पत्र पडलेले असतील, त्या पत्रांना आग लागण्याआधी, ते जळण्याआधी, कार्यालयाला आग लागण्याआधी त्यांच्याकडनं म्हणजे जी पत्र आलेली त्याच्यावर तात्काळ कारवाई करा. ती पत्र जर असतील अशा महिलांची ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होत असतील त्यांना तात्काळ काहीतरी न्याय द्या. नेत्यांना पाठीशी घालणं खरंच बंद करा. आज एका वैष्णवीमुळे अनेक अत्याचार आणि पीडित महिला म्हणजे पीडित कुटुंबातील महिला ज्या काही आहे त्या बाहेर येत आहे.
त्या आपल्या अन्याय आणि अत्याचाराबद्दल बोलत आहे, त्यांची तरी निदान दखल घ्या, म्हणजे त्यांची पुन्हा वैष्णवी होणार नाही. कारण आज अशा अनेक वैष्णवी घराघरांमध्ये लपलेल्या आहेत, त्यांना न्याय मिळायला पाहिजे. असा अन्याय आणि अत्याचार सहन करणाऱ्या मुलींना मला महत्त्वाचं सांगायचं आहे की आपले आईवडील ना ज्यावेळेस आपल्याला शिकवतात, आपल्यासाठी शिक्षणावर खर्च करतात, आपल्याला मोठं करतात, त्यावेळेस आपल्याला स्वतःच्या पायावर उभं करतात. त्यामध्ये उद्देश हा होता आपल्या जुन्या लोकांचा की वेळ पडलीस किंवा एखादं घर चांगलं निघालं नाही, कुटुंबामध्ये त्रास देणारे लोक असतील, तर ती मुलगी सक्षम निर्णय घ्यायला पाहिजे, तिची आर्थिक बाजू बळकट असायला हवी, स्वतःची जबाबदारी तिला स्वतः घ्याय घेता या यावी, तिला कोणावर अवलंबून राहू नये. पण आज शिक्षित महिला असं टोकाचं पाऊल उचू उचलत असतील आणि अन्याय अत्याचार कर सहन करत असतील, मार खात असतील, तर खरंच त्यांचा जो काही विचार आहे तो या ठिकाणी फेल ठरतो. म्हणून स्वतःवर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोड फोडण्यासाठी पुढे या, त्यावर काहीतरी तोडगा काढा, आवाज उठवा आणि हे सगळं का होतं याच्या कारणांपर्यंत जाऊन ती कारणं सगळी संपवा. आणि जीव देऊन कुठलेच प्रश्न सुटत नसतात, त्यामुळे असा अविचार तर मुळीच करू नका. आणि मला खरं तर या समाजव्यवस्थेवर बोलताना महत्त्वाचं सांगायचं आहे की ज्यावेळेस एक मुलगी एखाद्या घरी सून म्हणून येते ना, तर ती खूप स्वप्न घेऊन येत असते. तिचं स्वतःचं घर आहे, हक्काचं घर तिला मिळालेलं असतं, या भावनेनं ती येत असते. पण तिला सतत परक्याची पोर किंवा घरातल्या सगळ्या कामांचं जबाबदारीचं ओझं तिच्या अंगावर टाकून जर घरचे मोकळे होत असतील, घरात घडणाऱ्या वाईट गोष्टींना तिला जबाबदार धरत असतील, तिला प्रत्येक वेळेस टोचून बोलत असतील, तिला प्रत्येक वेळेस जज करून तिला मानसिक खच्चीकरण केलं जात असेल, तर मग ती विश्वासानं बोलण्याचं खरंच म्हणजे तिला त्या ठिकाणी तो जो अन्याय आणि अत्याचार आहे तो तो सहनशीलतेच्या पलीकडे होते. आणि ही सायलेंट ट्रीटमेंट आजकाल घराघरांमध्ये दिली जाते, तर ती कुठेतरी थांबवा. तिला विश्वासानं प्रेमानं एकदा बोलून बघा, तिच्यावर विश्वास टाकून बघा, अख्खं आयुष्य ती त्या कुटुंबासाठी द्यायला तयार असते. तिला फक्त एक हक्काचा कोपरा हवा असतो, हक्काची माणसं हवी असते. आणि महिलांना मला सांगायचं आहे की आपण कुणाची तरी नणंद आहोत, कुणाची तरी जाऊ आहोत, कुणाची तरी सासू आहोत, हा विचार थोडा वेळ बाजूला ठेवा आणि आपण सगळ्यात आधी एक महिला आहोत आणि प्रत्येकाला या सगळ्या चक्रातून जावं लागतं. म्हणून स्त्रीला जर प्रत्येक स्त्रीनं स्त्री म्हणून समजून घेतलं तर मला वाटतं की बाईच बाईची दुश्मन आहे हे जी म्हण आहे ती आपण सगळ्या खोटं ठरवू शकतो. एकमेकांना समजून घेऊन अतिशय छान आणि आनंद कुटुंब आपण प्रस्थापित करू शकतो, जेणेकरून पुन्हा अशा वैष्णवी होणार नाही. मला मुलीच्या घरच्यांनाही सांगायचं आहे की आपली मुलगी सुखात आहे की नाही आपल्याला तिच्याशी बोलल्यानंतर लगेच कळतं. एक आई म्हणून म्हणा किंवा वडील म्हणून म्हणा, लगेच आपल्याला तिच्या भावना कळतात. तर आपली मुलगी खरंच चांगली आहे ना किंवा ती सुखात आहे ना, ह्याचा सुद्धा एकदा चौकशी करा. एक विश्वासात घेऊन तिला सांगा की तुला जसं ते हक्काचं घर म्हणून दिलेलं आहे तसं ह्या घराचे दरवाजे सुद्धा सुद्धा तुझ्यासाठी कधीच बंद झालेले नाही. कारण ज्यावेळेस पोटचा गोळा जातो ना, आपण दुसऱ्याच्या घरी पाठवलेला असतो आणि ज्यावेळेस हा पोटचा गोळा मृत्यूच्या दारात जातो तर सगळ्यात दुःख आई आणि बापाला होत असतं.
म्हणून कुठेतरी आपल्या लेकरांसाठी थोडं सजग राहा आणि मुलींनीही थोडंसं लवकर या सगळ्या गोष्टीवर किंवा आपल्या होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडा. मला वाटतं की वैष्णवीच्या घरच्यांना हे दुःख सहन करण्याची ताकद मिळो, त्या लहानग्या बाळाला एक चांगलं भविष्य मिळो आणि तिला तिच्यावर होणाऱ्या अन्यायाला लवकरात लवकर न्याय मिळेल ही अपेक्षा करते आणि गुन्हेगारांना कठोरातली कठोर शिक्षा होईल, म्हणजे जेणेकरून न्यायव्यवस्थेला कलंक लागणार नाही अशी सुद्धा अपेक्षा करते आणि थांबते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.